शालेय विद्यार्थी ते सामाजिक कार्य आणि सामाजिक कार्य तर राजकीय प्रवास आपला कसा झाला याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी राजेंद्र घोरपडे, माजी नगराध्यक्ष, बदलापूर. शालेय जीवनापासून खरं तर समाजसेवेची आवड असणार आणि त्यातून मग राजकारणाचा प्रवास होतो. शालेय जीवनात क्रिकेट आणि खो खो हा खेळ खूप माझा आवडता होता आणि शालेय जीवनात असताना, कॉलेज जीवनात असताना मी अनेक ठिकाणी शाळेच्या माध्यमातून, कॉलेजच्या माध्यमातून क्रिकेट, खो खो, कबड्डी यासारखे अनेक गेम खेळलो आणि स्पर्धासुद्धा गाजवल्या. आणि शिक्षण पूर्ण झालं, माझं शिक्षण टी वाय बी कॉम पूर्ण झालं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मग व्यवसायात लागलो आणि मग व्यवसायातून हळूहळू समाजसेवेकडे करत राजकारणात गेलो. आमचं विजय क्रीडा मंडळ या ठिकाणी आहे. खूप जुनं मंडळ आहे, सत्तर पंच्याहत्तर वर्षापेक्षाही जुनं असं म्हणायला लागेल. त्या मंडळाच्या माध्यमातून अनेक वर्ष आम्ही काम करत आहोत. इथे शिवजयंती असेल, दहीहंडी असेल किंवा जे जे होळी उत्सव वगैरे असतील, मोठ्या प्रमाणात आम्ही इथे करत असतो. आणि मग त्यानंतर काही वर्षांनी आम्ही ते एक आमच्याच विभागामध्ये ह्या चौकामध्ये साईबाबांचं श्रद्धास्थान असलेलं आम्ही साई मंदिर बांधलं. अनेक लोक त्यावेळेस म्हणायचे की हे मंदिर कसं काय तुम्ही पूर्ण करणार, मुलं मुलं करतायत. पण मी त्यावेळेस पण सांगितलं होतं की साईबाबांचं एखादं कार्य तुम्ही हाती घेतलं तर साईचा पाठिंबा असतो आणि त्यांचा आशीर्वाद असतो, हे सगळं कार्य पूर्ण होत असतं. आणि बघता बघता हे मंदिर पूर्ण झालं. त्या मंदिराच्या माध्यमातून आम्ही साई भंडारा, साई पालखी, दसऱ्याला आम्ही उत्सव साजरा करत असतो. रक्तदान शिबिर, वाचनालय सारखी यासारखी समाज उपयोगी कार्य या ठिकाणी करत असतो आणि हे मंदिर आम्ही बांधलं आहे. त्यानंतर मग दोन हजार पाचला निवडणूक लढवली, निवडणूक लढवली, निवडणूक जिंकलो आणि मग ठरवलं की आपण आपल्याला जेव्हा लहानपणी असताना जे अपेक्षित होतं ते आपल्याला आता आपल्या पुढच्या पिढीला करून दाखवायचं. आणि मग तुम्ही बघितलं असेल की एक घोरपडे मैदान जे आहे, रोडो घोरपडे मैदान, हे आम्ही मुलांना क्रिकेट खेळण्याकरता, सर्वसामान्य नागरिकांना खेळण्याकरता, व्यायामाकरता आम्ही ते मैदान बांधलं. अनेक अडचणी आल्या, अनेक अडचणी आल्या, पण त्याच्यावरती सगळ्यावरती मात करून आपल्या विभागामध्ये गार्डन्स करायचा विचार केला. तर गार्डन करायचं तर ओपन जागा असायला पाहिजे.
टाटा लाईन खालच्या ज्या मोकळ्या जागा आम्हाला दिसल्या त्या मोकळ्या जागेत आम्ही गार्डन्स बनवण्याचा विचार केला. आता हे सगळं मैदानं किंवा उद्यानं, गार्डन्स आम्ही जेव्हा बनवतो त्यावेळेस पाण्याची व्यवस्था मुख्य असायला पाहिजे. कारण हे सगळं काय आहे की अनेक बदलापूर शहरामध्ये दोनशे पेक्षा जास्त उद्यान आहेत, परंतु उद्यानं फक्त ठेकेदार आपले काम करतात, काम करेपर्यंत त्याला जगवतात, पण एकदा काय त्यांचं बिल मिळालं की मात्र त्या सहा महिन्यानंतर त्या उद्यानाकडे अतिशय दुर्लक्ष होऊन जातात, मग ती सगळी उद्यानं मरून जातात आणि ते पैसे नगरपालिकेचे फुकट जातात. यासाठी पाणी असणं आवश्यक आहे. मग पाणी तर आपल्याला मिळत नाही. मग आम्ही जवळजवळ दोन किलोमीटरवरनं साडेसात एच पीचा पंप लावून उल्हास नदीवरनं आम्ही पाणी आणलेलं आहे आणि त्या पाण्यामुळे आज आमच्या इकडच्या सगळ्या गार्डन्स आहेत, जिमखाना आहे, हे सगळं व्यवस्थित जे दिसतं ते त्याच्यामुळे दिसतं की भरपूर पाणी असल्यामुळं सगळी झाडं जगवत आली, लॉन जगवत आलं आणि मैदानांना पाणी मारता आलं. हे वैशिष्ट्य आहे. मियावाकी गार्डन ही संकल्पना माझ्या डोक्यात एक साताऱ्याच्या ठिकाणी, सातारा या ठिकाणी केलं होतं. मी व्हिडिओवरती बघून पहिली बदलापूरची मियावाकी जी आहे गार्डन ती मी लावली. कारण त्यावेळेस मला लोक हसत होते की असे जवळजवळ झाडं लावून जगणार कशी, परंतु मला त्या युट्यूबवरून बघून त्या जापनीज जो शास्त्रज्ञ आहे मियावाकी, त्याची जी व्हिडिओ बघितल्यानंतर लक्षात आले की झाडं जवळजवळ लावल्याने झाडं वाढण्याकरता आपापसात स्पर्धा करत असतात आणि त्याच्यामुळे जे झाड आपण दहा दहा फुटावरती किंवा वीस वीस फुटावरती लावतो ते झाड जर आपण तीन फुटावरती किंवा चार फुटावरती लावलं तर ते आपापसात वाढण्याकरता स्पर्धा करत असतं. त्यामुळे दहा वर्षात जे झाड होतं उंचीला वीस फूट होत असेल तर ते पाचच वर्षात वीस फूट होतं, अशी स्पर्धा त्या झाडांमध्ये असते. आणि आम्ही दोन मियावाकी उद्यानं लावलेली आहेत माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं. ती आज ते जर तुम्ही जाऊन बघितलं तर घनदाट जंगलासारखी दिसतात, आतमध्ये जायला सुद्धा आपल्याला जागा नाही. त्या ठिकाणी अनेक प्रकारचे पक्षी, वन्यजीव त्या ठिकाणी येतात, कारण ते जंगलच झालेलं आहे, बघण्यासारखं आहे. निश्चितच आपण कधी आला या भागात तर त्याला व्हिजिट द्या. आणि उद्यानं उद्यानं तर बदलापूर शहरामध्ये आमच्या विभागाचं नावच आहे की जे पण उद्यान आम्ही करतो ते म्हणजे आपल्या घराचं लॉन सुद्धा एवढं जपत नाही एवढं आम्ही आमच्या नगरपालिकेच्या उद्यानाचं लॉन जपतो. त्याचं कटिंग, त्याला खत पाणी काढणं, त्याला कापणं, हे सगळ्या गोष्टी आम्ही करत असल्यामुळं ह्या भागामध्ये सुंदरता निर्माण झालेली आहे आणि त्याचा सर्व लाभ आपल्या बदलापूरकरांना मिळतो, याचा आनंद मला झालेला आहे. टाटाच्या परवानगी आणल्या, अनेक लोक तिथे अतिक्रमण केली होती त्यांना बाजूला केलं आणि पहिल्यांदा टाटाची परमिशन बदलापूरमध्ये पंधरा वर्षापूर्वी मी आणली होती. आणि आज बघता बघता टाटा लाईन खाली अनेक बदलापूरमध्ये जवळजवळ पंधरा ते वीस उद्यानं झाली आणि त्यामुळं या शहराला एक चांगलं रूप आलं, स्वरूप आलं.
ही परवानगी आणणं फार महत्वाचं होतं आणि आम्ही आमच्या विभागातच तीन उद्यानं बनवलीत टाटा लाईन खाली, आज सुद्धा ती तशीच्या तशी आणि सुंदर आहेत. त्यानंतर मग घोरपडे मैदान झालं, क्रिकेटचं मैदान झाल्यानंतर आम्ही ओपन जिम आपल्या विभागात असायला पाहिजेत. महिला किंवा ज्येष्ठ नागरिक यांना व्यायाम करण्याकरता, शरीर सुदृढ राहण्याकरता, त्यांचं आरोग्य निरोगी राहण्याकरता आम्ही या ठिकाणी जॉगर्स पार्कच्या बरोबरच खेळण्या खेळणी सुद्धा बसवली, व्यायामाची खेळणी बसवली, ओपन जिम म्हणतात त्याला, आणि ती बऱ्यापैकी मेंटेन पण आहेत. त्यानंतर मग आम्ही आर्ट गॅलरी केली, बदलापूर आर्ट गॅलरी, जी बदलापूर शहरात ज्या आर्टिस्ट लोकांना जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये आपलं जागा मिळत नाही किंवा आपलं चित्राचं प्रदर्शन करता येत नाही, अशा आर्टिस्ट लोकांना आपण ती आर्ट गॅलरी बांधली. आर्ट गॅलरी बांधत असताना वैशिष्ट्य म्हणजे की मला सुद्धा माहित नाही की या बदलापूर शहरामध्ये दीडशे पेक्षा जास्त आर्टिस्ट, फाईन आर्टिस्ट राहतात. आणि जेव्हा मी ती आर्ट आर्ट गॅलरी बांधली त्यावेळेस हे सगळे लोक एकत्र आले आणि बघता बघता ती आर्ट गॅलरी सुंदर, दर पंधरा दिवसाला या ठिकाणी एक नवीन एक्झिबिशन असतं, ज्या पेंटिंग्स ज्या पाच हजारापासून तर पाच लाखापर्यंत पेंटिंग्स असतात. आर्टिस्ट लोक आपलं एक्झिबिशन लावतात, सेल्स करतात, त्यांचं त्यांचं उदरनिर्वाह त्याच्यावरती करत असतात, तो एक आनंद होतो. झेंडा चौकात आम्ही एकशे दहा फुटाचा राष्ट्रीय ध्वज लावला, अभिमानाचा सर्वांच्या, तुमच्या आमच्या सर्वांचा. त्यानंतर मग जिमखाना म्हणजे मुंबई जिमखाना आहे, मुलुंडचा जिमखाना आहे, नवी मुंबईला जिमखाना आहे, डोंबिवलीला जिमखाना आहे. तर मी माझ्या डोक्यात एक संकल्पना आली की आपण बदलापूरचा जिमखाना का नाही तयार करायचं. तर माझ्याकडे दोन एकरची जागा एक क्रीडा संकुलला आरक्षित होती, ती जागा आम्ही टी डी आर देऊन मालकांना ती जागा ताब्यात घेतली नगरपालिकेची आणि त्या ठिकाणी आपण जिमखाना तयार केला. तुम्ही बघितला सुसज्ज असं जिमखाना आहे. त्या ठिकाणी जवळजवळ अकरा खेळ खेळले जातात, kho kho, kabaddi, volleyball, basketball, mallakhamb, lawn tennis, त्यानंतर व्हॉलीबॉल वगैरे या सगळ्या सगळ्या गोष्टी तिथे होतात आणि मुलांना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळाला. या जिमखान्याचं वैशिष्ट्य असं की त्या ठिकाणी ट्रेनर सुद्धा आम्ही ठेवलेले आहेत की एखाद्या मुलाला जर बॅडमिंटन चांगलं खेळायचं असेल, व्हॉलीबॉल शिक चांगलं शिकायचं असेल, कबड्डी खो खो चांगलं खेळायचं असेल तर त्याला तिथेशी आम्ही कोच पण ठेवलेले आहेत, प्रायव्हेट कोच ठेवलेले आहेत. आणि त्याच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चितच येणाऱ्या काळामध्ये अनेक मुलं चांगली चांगली खेळामध्ये प्रावीण्य मिळवतात, कारण त्यांना एक योग्य प्रशिक्षण दिलं जातं, योग्य मैदान दिलं जातं आणि त्याचा आनंद आपल्याला होतो की बदलापूरमध्ये चांगले चांगले खेळाडू आता तयार होतात. तुम्ही बघितलं असेल घोरपडे मैदानावरती दोन अकॅडमी काम करतायत सीझनच्या मध्ये, त्याची पण मुलं रणजीपर्यंत आता जायला लागली. एकेकाळी बदलापूर शहराला सीझनचा बॉल काय आहे, सीझनची बॅट कशी आहे ही आता धरायला पण मुलांना मिळत नव्हती, पण आज या ठिकाणी सीझनच्या दोन अकॅडमी उभ्या करून चांगली चांगली मुलं घडवतात. चांगली चांगली रोहन राजेसारखा आमचा I P एलचा खेळाडू दीपक राठोड हा सुद्धा त्या ठिकाणी घेतो आणि त्या त्यांच्या माध्यमातून चांगली सीझनचे क्रिकेटर या ठिकाणी बनतात बदलापूरमध्ये. सगळ्यात महत्वाचं की रस्ते जे आहेत हे शहराचं सौंदर्यीकरण असतं. जर रस्ते रुंदीकरण असेल तर निश्चितच त्या गावाला शोभा येत असते. मी ज्यावेळेस दोन हजार दहाला जेव्हा नगराध्यक्ष झालो त्यावेळेस या शहरातले पाच प्रमुख रस्ते मी रुंदीकरण केले. एक म्हणजे आपटेवाडी ते आपटेवाडी शिरगाव नाका, आपटेवाडी ते शिवाजी चौक, नंतर आगराळी, मांजर्ली स्मशानभूमीचा रस्ता आणि स्टेशनच्या पलीकडे जो विक्रांत वाईस ते कात्रापर्यंत जाणारा रस्ता आहे, हे पाच रस्ते त्यावेळेस मी कोणालाही न बघता, कोणाची पर्वा न करता त्यावेळेस हे रस्ते अगदी पंधरा पंधरा फुटाचे होते तर ते चाळीस चाळीस पन्नास पन्नास फुटाचे केलेले नाही. त्यानंतर अद्यापपर्यंत रस्ते कधी रुंदीकरण झाले नाही. परंतु आता जे मुख्य अधिकारी आलेले आहेत मारुती गायकवाड यांनी चौकाचं रुंदीकरण आणि सुशोभीकरण करण्याचं पहिल्यांदा काम हाती घेतलेलं आहे. मी त्यांचं पण मनापासून अभिनंदन करेल की अशा प्रकारे जर प्रत्येक नागरिकांनी किंवा प्रत्येक राजकीय लोकांनी जर काही थोडे थोडे आपल्या आपल्या भागामधले रस्ते रुंदीकरण केले ना तर हे शहर खूप चांगलं होईल. परंतु तेवढे धैर्य पण दाखवत नाही की आज जर काही एखाद्याची एखाद्या सोसायटीची भिंत तोडली तर ती सोसायटी आपल्याला मत कसं देईल. परंतु मताचा विचार केला तर तुमचं सौंदर्यीकरण किंवा तुमचं रुंदीकरण होणार नाही. मतं ही भेटतच असतात, तुम्हाला काम केल्यानंतर चांगलं काम मला मत मिळतच असतं, त्याची कोणी पर्वा करू नका. पण आपला विभाग खरंच चांगला करत असेल तर रुंदीकरण करणं, त्याचं सौंदर्यीकरण करणं हे गरजेचं आहे असं मी बदलापूरकरांच्या सर्व माझ्या सहकार्यांना सांगू इच्छितो. स्वामी विवेकानंद स्टडी सेंटर अभ्यासाकरता युपीएससी एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना अभ्यास करण्याकरता चांगलं दालन तयार झालेलं आहे. त्या ठिकाणी सगळ्या प्रकारची पुस्तकं आहेत, सुखसोयी आहेत, बसण्याकरता अभ्यास करण्याकरता व्यवस्था आहे, इंटरनेट आहे. या सगळ्या गोष्टी केल्यानंतर चौकाचं सुशोभीकरण पण आम्ही मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. ठिकठिकाणी चांगले चौक उभे केले आणि त्या ठिकाणी चौकाचं सुशोभीकरण केलेलं आहे. असे अनेक प्रोजेक्ट आम्ही केलेले आहेत. म्हणजे सांगायला गेलो तर खूप वेळ लागेल, परंतु जे काम आम्ही करतो ते कन्स्ट्रक्टिव्ह करतो, क्वालिटीचं करतो. म्हणून एकदा काम जर काय आमच्या विभागामध्ये एकदा केलं त्या ठेकेदाराला तर त्या ठेकेदाराकडून आम्ही ते चांगलं करून घेतो की जेणेकरून पुढच्या पंधरा वीस पंचवीस वर्षात ते काम हललं नाही पाहिजे, चांगलं चांगलं राहिलं पाहिजे, असं आमची अपेक्षा असते.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला Bharat channel subscribe, share, like आणि कमेंट्स करायला विसरू नका.